Bigg boss मराठीच्या भाऊच्या धक्क्यावर आजच्या भागात घरातील सदस्यांचे जबरदस्त डान्स परफॉर्मन्स पाहायला मिळणार आहेत. हे परफॉर्मन्स स्पर्धकांना बिग बॉसने बनवलेल्या जोड्यांनुसार सादर करायचे आहेत. या आठवड्यात निक्की अभिजितची जोडी बनवण्यात आली होती. त्यामुळे या दोघांनी भाऊच्या धक्क्यावर जबरदस्त डान्स करत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. अरबाजला निक्की आणि अभिजितची मैत्री नेहमीच खटकत आली आहे. त्यामुळे भाऊच्या धक्क्यावर निक्की अभिजितने मैत्रीवर आधारित गाण्यावरच डान्स केला. शाहरुख खान व काजोलच्या कुछ कुछ होता है चित्रपटातील ये लडका है दीवाना या आयकॉनिक गाण्यावर निक्की अभिजित थिरकले. हे सव्वीस वर्षांपूर्वीचं मैत्रीवर आधारलेलं गाणं आजही बॉलिवूड प्रेमींमध्ये प्रचंड लोकप्रिय आहे. भाऊच्या धक्क्यावर या सदाबहार गाण्यावर डान्स करताना दोघांनीही एकमेकांना उत्तम साथ दिली. या दोघांच्या डान्सचा व्हिडिओ कलर्स मराठी वाहिनीने इन्स्टाग्रामवर शेअर केला आहे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.